ग माझ्या शोना तो गुंडुक्कू, या ग माई, या. हे बघ, आता त्या गाडीखालीच जायचं म्हणे. हल्ली नवीन जागा केली आहे. हां घ्या. माझ्या अंगावर का गुरगुरायचं रे? धरा. आजकाल मला का फुस करायला लागलायस? बघ, दोन दिवस यायला लागलायस तर जरा तब्येत बरी झाली तुझी. येत जा म्हणून सांगितलं की नाही? आमच्या घरच्या पुरुषांचा गुण लागलाय तुला शाण्या. गेलं की तिकडंच, मागं काय चाललंय बघायचं असतो ना पुरुषांचा स्वभाव. आमच्याकडे तर अगदी आहे, सगळ्यांच्यात तेच गुण आहेत. एकदा गेलं की गेलं, ज्या गावाला गेलं तिकडेच गेलं. माझे वडीलही तसेच होते. पूर्वी तर काय फोन नव्हते, पत्र पत्र एक घालणार, ऑफिसमधनं परस्पर जायचे गावाला. गावाला म्हणजे काय त्यांच्या माहेरीच की, दुसरीकडे कुठं जातात. पूर्वी कुठं जात नव्हते, म्हणजे आजोळीच की माझ्या. आम्ही आपलं घरी वाट बघायचो वाट बघायचो. पूर्वी काय हे नव्हतं, पद्धत नव्हती, फोन नव्हते, काहीच कम्युनिकेशन नव्हतं. आणि पा ते भिवंडीच्या खाडीला पाणी यायचं तिथं. आणि त्यांचं पोस्टिंग एकदा कल्याणला झालं होतं. मग वडील ते मधल्या त्या समुद्राच्या खाडीला, पा कशेळी खाडी, त्याला पाणी आलं होतं. तिथून ते उलट वापस गेले. बस आल्याने ते टू व्हीलरवर जायचे पन्नास साठ वर्षापूर्वी. आणि मग त्याच्यानंतर त्या पुढे दोन दिवस काहीतरी सुट्टी होती, तर वडिलांनी काय करावं, सरळ गाडी पुन्हा नेऊन लावली ऑफिसच्या तिथे आणि त्यांच्या आईवडिलांकडे निघून गेले. बरं, आम्हाला कसं कळणार? आणि पुढे त्याच्यानंतर ते आठ दिवस नाहीच. बरं, तेव्हा सगळ्यांनाच पेशन्स होता हो. आई वडील आई आमची देवाचं करायचं भरपूर आणि देवावरच सगळं घालून मोकळी व्हायची. आणि त्याच्यानंतर आठ दिवसांनी घरी आले वडील. आई भांड भांड भांडली. मग आई त्यांनी इतक्या शांतपणे सांगितलं की पुढे मी गाडी घालणं शक्य नव्हतं, खाडीला पाणी आलं होतं, त्याच्यापेक्षा मी मागं गेलो, मग कुठं ऑफिसमध्ये कशाला राहू म्हणून गावाकडे जाऊन आलो म्हणली. आणि नंतर पुन्हा ऑफिसच्या दिवशी ऑफिसला आलो, आता आठवडाभर ऑफिसला गेलो म्हणले आणि आलो, आता आठवड्याभराने आले. काय करावं या पुरुषांना, त्यांच्या लक्षातच येत नाही की आपण हे बघा, हे महाराज कसं बघा गाडीवर, ह्यांची गाडी आहे ना ती. पुरुषांच्या अजिबात लक्षात येत नाही की मागे काळजी करणाऱ्या माणसाचं जीवाचं पाणी पाणी होते, रक्ताचं पाणी पाणी होतंय विचार करून करून. आता तर कसं आमच्यात हे पण तसेच होते, तसेच आहेत, म्हणजे अजूनही तसेच आहे. गेले की तिकडचेच, म्हणजे तो देवावरच भरोसा सगळा.
असंच आहे ते. हा आमचा बोक्या पण तसलाच आहे, गेला की गेला, आला की आला. पुढची पिढी पण सगळी तशीच आहे, गेली की गेली, आली की आली. आता तर खरं फोन आहेत, सगळं आहे. नाही, आजकाल ते फोन बंद करून बसायची एक घाणेरडी सवय सगळ्यांना. फोन उचलायचेच नाही. आमच्यात हे सुद्धा फोन उचलत नाही. मेसेज टाकतो आम्ही त्यांना, मेसेज. मजा मजा सांगितली तुम्हाला. तुमच्याही घरात हेच असलं तर काय टेन्शन नाही लेने का, आराम से रहने का, बिंदास्त रहने का, भांडने का नहीं. भांड भांड के हम म्हातारे हुए, कुछ नहीं फरक पडा. आहेस तू आमचा नाही आहेस तू. आणि बाहेर एक कोण बसलाय, थांब. ते बारकं आहे ना, त्याला असं त्रास द्यायचं नाही. हे बघ, हे इथं एक बसलाय, हा एक भांडा भांडी, हे घर माझं, हे घर तुझं. होय ग बाई, त्रास देतो ह्या मोठा झालाय नी. कुत्रा आहे, त्या कुत्र्याला घाबरून सगळेजण बसलेत. काय करायचं आता? हाय हट. गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया. आकाश दर्शन, आकाश दर्शन, सुंदर सुंदर आकाश दर्शन. मस्त वाटते की नाही आकाश, झाडी काय सुंदर दिसतंय बघा. आकाशाकडे कधी बघितलंय काय? स्वर्ग स्वर्ग दिसतोय, स्वर्ग बघा किती सुंदर स्वर्ग दिसतो. लावा स्क्रीनशॉट, मस्त. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, रक्षण कर, कल्याण कर, आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. राहू दे ना. <laughs> नाही करा के नमस्कार करा के. भगवंत भगवंत भगवंत. गणपती बाप्पा मोरया. गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना गजानना पार्वती नंदन गजानना. एकदंत प्रथमेश शुभंकर कार्यारंभी सदा म्हणा.
एकदंत प्रथमेश शुभंकर कार्यारंभी सदा म्हणा. गजानना गजानना मंत्र जपा हो पुन्हा पुन्हा. गजानना गजानना मंत्र जपा हो पुन्हा पुन्हा. मंत्र जपा हो पुन्हा पुन्हा. मंत्र जपा हो पुन्हा पुन्हा. भगवंत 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 श्री गणेश. चला चक्कर मारून येऊया. गाडीला चक्कर मारून आणावी लागते हल्ली. पूर्वी कसं होतं, फक्त कधीतरी हिला बाहेर काढली तर चालत होतं, पण आता ती सुद्धा जरा वयस्क झाली हो, त्यामुळे तिलाही रोज फिरवून आणावं लागतं. वॉकिंग तिचं पण रोज रनिंग व्हायला पाहिजे.